नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मस्त अशी सीताफळ बासुंदी. अगदी लग्न समारंभात वगैरे मिळते ना, त्या चवीची अप्रतिम अशी ही बासुंदी इथे आपली तयार झालेली आहे. आणि असाही आता मार्केटमध्ये सीताफळ सीझन सुरू आहे, त्यामुळे मला राहवलं नाही ती छान छान सीताफळ पाहून. मला हा मोह आवरता आला नाही आणि म्हणून आज तुमच्यासाठी ही मस्त अशी रेसिपी मी घेऊन आलेली आहे. खरंच सांगते, चवीला अप्रतिम अशी ही बासुंदी इथे तयार झालेली आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 सीताफळ घेतलेली आहेत. अगदी पिकलेली सीताफळ आहेत ही, स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता यातला हा गर आपण काढून घेणार आहोत. तर इथे एक बोल घेतलेला आहे मी आणि चमच्याच्या साहाय्याने हा गर आतला सगळा काढून घ्यायचा. तर हे बघा किती पिकलेलं आहे ते तुम्हाला अंदाज येतच असेल. इथे सगळा गर इथे काढून घेतलेला आहे सीताफळाचा. आता काय करायचं आहे, एक बोल घ्यायचा आहे, त्यावर एखादी गाळणी ठेवायची आणि त्यामध्ये हा जो गर आहे तो काढायचा आहे. आपल्याला बिया इथे वेगळ्या करायच्या आहेत. तर स्पूननेच एखाद्या किंवा आपला जो पावभाजीचा मॅशर असतो ना, त्याने असं वरनं मॅश करायचं, म्हणजे खाली जो गर आहे तो त्याचा रस जो आहे तो उतरतो आणि आपल्या बिया इथे वेगळ्या होतात. तुमच्याकडे जर का वेळ असेल तर हाताने केलं तरीही काहीच हरकत नाही. तर हे बघा इथे बिया वेगळ्या झालेल्या आहेत. आता ह्या बिया सगळ्या वेचून काढून घ्यायच्या आपण आणि जो उरलेला गर आहे तो देखील आपल्या ह्या गरमध्येच मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे हे बघा हा जो गर आहे तो देखील मी इथे मिक्स करून घेते यामध्येच. अशाच प्रकारे मी इथे दुसरी बॅच देखील करून घेते. 2 वेळा मला हे करावं लागलेलं आहे. तर दुसरी बॅच देखील त्याच पद्धतीने मी इथे हा गर सगळा काढून घेणार आहे. तर हे बघा व्यवस्थित असा गर मी काढून घेतलेला आहे. आता पुढची प्रोसिजर होईपर्यंत ना हा सीताफळाचा गर फ्रीजमध्ये ठेवायचा, नाही तर त्याला कडवट चव येऊ शकते. आता एक पसरट कढई घेतली, त्यामध्ये पाव ग्लास पाणी घातलेलं आहे तळाशी आणि इथे 1 लिटर मी फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे, म्हणजेच म्हशीचं दूध घेतलेलं आहे इथे मी. आता हे 1 लिटर दूध शक्यतो ना पसरट भांड्यामध्येच दूध गरम करायला ठेवायचं, कारण काय असतं ना, साय जी येते ना ती आपल्याला मोडून काढायची आहे आणि यामध्ये उतून शक्यतो दूध जात नाही. गॅस फुलच ठेवायचा आहे. जसजशी साय आपल्याला दिसायला लागेल तसतशी ती मोडून काढायची आहे. चमच्याने पूर्ण साईडला वगैरे जी चिकटलेली असते ती देखील साय आपल्याला काढत जायचं आहे. साय बिलकुल इथे साचू द्यायची नाही आहे. आता म्हशीचं दूध असल्यामुळे अगदी थिक साय त्यावर येते, त्यामुळे ती काढून घेणं खूप काढून घेणं म्हणजे काढायची नाही आहे, पण त्यामध्येच त्या मोडत जायची आहे ती साय आपली.
याने ना आपल्या बासुंदीला छान असा घट्टपणा यायला लागतो. आणि थोडंसं दूध इथे आटवायचं आहे आपल्याला, कारण आपण आज ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची करतोय. अगदी फार दूध इथे आटवायची गरज नाही. आता इथे उकळी आले या स्टेजला इथे मी केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. म्हणजे दूध जसजसं आपलं उकळत जाईल तसतसा केशर आपला रंग इथे सोडत जाईल. तर इथे आता केशराच्या काड्या देखील घालून घेतल्यात आणि मस्त असं जी साय वर येईल ती मी इथे मोडून घेते. साईडची साय देखील इथे काढून घेते. तर इथे आता टोटल मला ना अर्धा तास ही बासुंदी करायला लागलेला आहे. तर इथे थोडंसं दूध आटलं गेलं आहे, तुम्ही बघू शकताय, म्हणजे जवळपास इथे पाव लिटर दूध आटलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी ना खवा मिक्स करणार आहे. तर खवा देखील मी हा घरीच तयार केलेला आहे. इन्स्टंट खवा मी तयार केलेला आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे आणि अगदी मार्केटसारखा मस्त रवाळ असा हा खवा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान खवा तयार झालेला आहे. याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे. आता हे बघा, दूध इथे व्यवस्थित असं आपलं उकळलं गेलेलं आहे. सगळी साय देखील मी मोडून काढलेली आहे. साईडला देखील साय इथे जराही चिकटलेली दिसत नाहीये. मिक्स करून घेऊया आणि आता या स्टेजला मी खवा इथे काढून घेतला. साधारण 2 टेबलस्पून इतका खवा मी काढून घेतलेला आहे. मला दुसरी डिश आणखीन बनवायची होती, त्यामुळे मी जास्त प्रमाणात खवा तयार केलेला. 1 लिटर दुधासाठी मी इथे 2 टेबलस्पून इतका खवा घेतलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुठळ्या जर का काही खव्याच्या असतील तर त्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे दुधामध्ये खवा. आता इथे मी पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील ते तुम्ही इथे घालू शकता. आता इथे पिस्त्याचे काप देखील मी घालून घेतलेत आणि अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. मीडियम जी वाटी असते आपण शक्यतो घरी जेवणासाठी वगैरे कालवणासाठी वाटी वापरतो, तर 1 लिटरसाठी इथे अर्धी वाटी साखर घातलेली आहे. वरनं नंतर ना चाखून बघायचं, कमी वाटली तर आपण ॲड करू शकतो. एक मोठा चमचा इथे वेलची पूड घातलेली आहे, आवर्जून घाला, खूप छान स्वाद येतो आपल्या बासुंदीला. मिक्स करून घेऊया आणि आता ही कढई मी ना दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करणार आहे आणि लो फ्लेमवर ते होऊ देणार आहे. इथे आता आपल्याला अगदी मार्केटमध्ये मिळते तशी लग्न समारंभात मिळते ती बासुंदी करण्यासाठी ही स्टेज करणं खूप गरजेचं आहे. तर इथे एक पॅन मी गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे साखर घेतले आणि हाय टू मीडियम फ्लेमवर ह्या साखरेला वितळवून घेतलेला आहे. आपण कॅरमल तयार करतोय आणि हे बघा अगदी 3 मिनिटात हे कॅरमल तयार झालेलं आहे. लगेचच गॅस बंद करायचा, नाहीतर याला कडवटपणा येऊ शकतो आणि हे कॅरमल लगेचच आपण आपल्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे बासुंदीमध्ये. तर इथे आता कॅरमल घालताना देखील काळजीपूर्वक घालायचं आहे. थोडंसं लांब उभं राहायचं, नाहीतर ते अंगावर वगैरे उडण्याची शक्यता असते. त्यामुळे सावकाशीने हे कॅरमल यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता ऑलमोस्ट आपली ही बासुंदी इथे तयार झालेली आहे आणि हे बघा मस्त असा कलर आलेला आहे बासुंदीला आपल्या. दूधही बऱ्यापैकी आटलेलं आहे. जवळपास इथे पाव लिटर दूध मी आटवून घेतलेलं, म्हणजे इथे पाऊण लिटर अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आणि आता फक्त एक ना ह्याला उकळी आणणाऱ्या गॅस फास्ट करून आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला वाटेल अरे सीताफळ बासुंदी आहे तर सीताफळ गेलं कुठे? तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. इथे आता एक उकळी छान आणलेली आहे, गॅस बंद करून घेते मी आणि हे रूम टेम्परेचरला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला सीताफळ इथे ॲड करायचं आहे. तर हे बघा, मी रूम टेम्परेचरला ही गार करून घेतलेली आहे. गरम असताना कोणतंही फ्रूट म्हणजे कोणताही हे आपण दुधामध्ये मिक्स करायचं नाही किंवा घातल्यावरही पुन्हा त्याला उकळी वगैरे आणायची नाही. आता हे रूम टेम्परेचरला मी छान गार करून घेतले. आता यामध्ये जो आपला सीताफळचा गर आहे तो सगळा इथे मिक्स करून घेते आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशी आपली ही सीताफळ बासुंदी इथे तयार झालेली आहे. आता थंडगार सर्व करण्यासाठी याला ना 1.5 ते 2 तास आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि शक्यतो थंडगारच सर्व करा, त्याची मजा काही औरच असते, कारण आपण बाहेर जेव्हा खातो ती देखील तशीच असते. तर आता ही थंड करण्यासाठी मी फ्रीजमध्ये 2 तास ठेवली आणि पुन्हा बाहेर काढला भांडं आणि काय अप्रतिम अशी बासुंदी आपली इथे तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे आणि अगदी एखाद्या समारंभात जशी मिळते त्याच पद्धतीची, त्याच चवीची, तोच कलर, अगदी सेम अशी सीताफळ बासुंदी तयार झालेली आहे. मी खरंच सांगते, भारी एकदम चवीला ही तयार झालेली आहे. वरनं डेकोरेशनसाठी मी पुन्हा पिस्त्याचे काप घातलेले आहे आणि थोड्याशा केशराच्या काड्या इथे घातलेल्या आहेत आणि जितकी दिसायला ही सुंदर दिसते, अप्रतिम दिसते, तितकी चवीला देखील भारी अशी आपली ही बासुंदी इथे तयार झालेली आहे. तर ह्या दसऱ्याला नेहमीची ती श्रीखंडपुरी वगैरे करून बघण्यापेक्षा ही आपली सीताफळ बासुंदी एकदा नक्की करून पहा. माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडेल. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र आवर्जून करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.